नमस्कार मित्रांनो, आज आपली मिरची झालेली आहे कंप्लीट एक महिन्याची आणि आता आपण तिला दुसरा जो स्प्रे आहे तो आलिका आणि मेरिऑन सोबतच मान्सून क्रॉप सायन्सचं मॅडिसन, जे की 7-21-7 प्लस फेरस मॅग्नेज बोरॉन त्यामध्ये आहे, असं एक फॉस्फरस ग्रेड प्लस एक बुरशीनाशक मेरिऑन जे की BSFचं येतं आणि प्लस आपण घेतलेले त्याच्यामध्ये एक कीटकनाशक जे की आलिका म्हणून येतं सिंजंटा कंपनीचं. तर अशा पद्धतीने आपण आलिका घेतलेले पर लिटर 1 मिली, आपण मेरिऑन घेतलेले पर लिटर 1 मिली, प्लस आपण घेतलेलं आहे मॅडिसन प्रति लिटर 2 मिली. तर आता आपण स्प्रे केलेला आपण बघू शकतो आपला प्लॉट आता कसा झालेला आहे. तर अशा पद्धतीने आता आपला प्लॉट झालेला आहे आणि आपण बघू शकतो की मिरची या पिकामध्ये सर्वात महत्त्वाचं जे नियोजन करावं लागतं ते फुटव्यांचं. तर आपण या प्लॉटला आपल्या बघू शकतो जो की आता महिन्याचं झालेला आहे. तर ब्रांचेस आपण बघू शकतो. तर ब्रांचेस हा एक फुटवा आहे, हा एक दुसरा आहे, हा एक तिसरा फुटवा आहे, त्यानंतर हा एक चौथा, हा पाचवा, हा सहावा, हा सातवा, हा एक आठवा, हा एक 9, हा एक 10, त्यानंतर 11 आणि 12, म्हणजे जवळपास 12 फुटवे आहेत. तसंच आपण या झाडाला पण बघूया. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12. या झाडाला पण आपण बघू शकतो कशा पद्धतीने फुटवे आलेले आहेत. तसंच या झाडाला सुद्धा. तर फुटव्यांचं नियोजन करत असताना आपल्याला जे लक्ष द्यावं लागतं तर ते फॉस्फरसयुक्त खतांवरती लक्ष द्यावं लागतं. मिरचीमध्ये फॉस्फरसयुक्त खतं देणं हा खूप महत्त्वाचा विषय आहे. फॉस्फरसयुक्त खतं कोणती असतात हे जर आपण बघितलं तर यामध्ये सर्वप्रथम जे वॉटर सोल्युबल ग्रेड येतात त्यामध्ये येते 12-61-0. पण 12-61-0 हा जो प्रोडक्ट आहे हा तुम्ही अशा वेळेस देऊ शकता ज्यावेळेस तुमच्या जमिनीचा pH हा तुम्हाला माहिती आहे की तो मेंटेन झालेला आहे किंवा तो व्यवस्थित आहे, 6.5-7च्या दरम्यान आहे. जर तुमचा ऑलरेडी pH हाय असेल, 7.5, 8 किंवा 7च्या वरती असेल, तर अशा वेळेस तुम्ही जर 12-61-0 दिलं तर तुमचा पाण्याचा pH अजून थोडासा वाढतो. मग अशा वेळेस तुम्हाला सुरुवातीच्या काळामध्ये तुम्ही 12-61 देऊन घेऊ शकता आणि त्यानंतर तुम्हाला 0-60-20 हे जे pH balance असलेले खत आहे, जे की पाण्यात टाकल्यावर पाण्याचा pH वाढत नाही, असं खत तुम्हाला द्यायचं आहे. आता आपण इथं काय केलेलं आहे, इथं 12-61 घेण्याऐवजी मॅडिसन जो आहे मान्सून क्रॉप सायन्सचा तो घेतलेला आहे ड्रिंचिंगमधनं.
का? कारण त्याच्यामध्ये 21% लिक्विड स्वरूपामध्ये पॉलिफॉस्फेटिक फॉर्ममध्ये फॉस्फरस आहे. 7% नायट्रोजन, 21% फॉस्फरस प्लस 7% पोटॅश आहे. म्हणजे लागणाऱ्या अन्नद्रव्याचं जे NPKचं ते 1:3 गुणोत्तर त्याचं आहे. आणि विशेष म्हणजे त्याच्यामध्ये फेरस, बोरॉन आणि मॅग्नीज हे 3 घटक असल्यामुळं काळोखी पण झाडाला येते. तर तो आपण फवारणीमधनं पण घेतलेला आहे आणि आपण ड्रीपमधने सुद्धा याला दिलेला आहे. तर त्यानंतर आपण मग 1261 स्किप करून आपण 06020 या प्लॉटला आपल्या दिलेला आहे. त्यामुळे आपल्याला असे अप्रतिम रिझल्ट हे बघायला मिळत आहे. तर आपण बघू शकतो आपला हा जो पूर्ण प्लॉट आहे तो अशा पद्धतीने आता दुपारच्या 2 वाजता दिसतोय. पण काही ठिकाणी जे झाडांची ग्रोथ आहे, जे बाद झालेले झाडं असतात, उगवलेले आपण रिप्लेस केलेले, ते नंतर लावलेले झाडं थोडेसे कमकुवत असू शकतात. पण हा पूर्ण प्लॉट एकसारखा लवकरच होणार आपण बघू शकतो. तर ही जी आपला मिरचीची जी सिरियल चालू आहे त्या भाग 1मध्ये आता आपण इथपर्यंत पोहोचलेलो आहोत. आपण पहिले 2 स्प्रे बेनिव्याचे घेतले, नंतरचा जो स्प्रे आहे आत्ताचा तो आपण आलिका मॅडिसन आणि मेरिऑनचा घेतला. आणि ड्रीपमधनं आपण सुरुवातीपासनं सगळ्यात सुरुवातीला आपण ड्रिंचिंग केली होती ॲक्ट्रा, त्याच्यानंतर अवतार आणि नाही ॲक्ट्रा रोको आणि ॲक्ट्रा रोको आणि आपण घेतलं होतं ह्युमिक, असे आपण ड्रिंचिंग केली होती. त्या ड्रिंचिंगनंतर आपण दुसरी जी ड्रिंचिंग केली होती ती केली होती मॅडिसनची. आणि आपण तिसऱ्यांदा आता ड्रिंचिंग न करता 06020 दिलेले. 06020 दिल्यानंतर आपण दिलेले 4 ते 5 दिवसांनी टर्बो कॅल्शियो प्लस, जे की 46% कॅल्शियम आहे. आणि नंतर दिलेले आपण टेक्नो सॉईल 2 लिटर एकरी, जे की भूसुधारक आहे आणि pH balancer पण आहे. तर टर्बो कॅल्शियो प्लस 46% कॅल्शियम प्लस टेक्नो सॉईल आपण ह्या प्लॉटला ड्रिपमधनं दिले. आता त्यानंतर आपण याला परत एकदा रिपीट करणार आहोत, ते आता 1261 0ची. नंतर परत आपण रिपीट करणार आहोत मॅडिसन, नंतर आपण परत रिपीट करणार आहोत 06020. अशा पद्धतीने आपलं खताचं नियोजन चालू असेल. धन्यवाद.